मित्रांनो, 2 ऑक्टोबर 2024 रोजी आहे sarvapitri amavasya आणि याच दिवशी सूर्यग्रहणही आहे. त्यामुळेच अनेकांच्या मनात प्रश्न पडलेला आहे की सर्वपित्री अमावस्येला जे श्राद्धविधी केले जातात ते सूर्यग्रहण आहे तर करावे की नाही, किंवा या संदर्भातल्या अनेक इतर शंकासुद्धा तुमच्या मनात असतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जण अशी आहेत जे चॅनलचे व्हिडिओ नियमित बघतायत, पण तरीसुद्धा त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया आपल्या मुख्य प्रश्नाकडे. पितृपक्षाची समाप्ती sarvapitri अमावस्येला होते. आता ज्यांची श्राद्धतिथी आपल्याला माहीत नसते अशा सर्वांचेच श्राद्धविधी sarvapitri अमावस्येला केले जातात आणि यंदाही sarvapitri amavasya आलेली आहे 2 ऑक्टोबर 2024 रोजी. त्याच दिवशी भाद्रपद मासाची समाप्ती आणि सूर्यग्रहण सुद्धा आहे. पितृपक्षाची सुरुवात यंदा चंद्रग्रहणाने झाली होती, बरोबर, आणि शेवट होतोय सूर्यग्रहणाने. त्यामुळेच अनेकांच्या मनात अनेक शंका कुशंका उपस्थित झालेल्या आहेत. पितृपक्ष संपत आला, पण आता सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी करायचे की नाही हा नवीन प्रश्न सुद्धा निर्माण झालाय, ज्याचं उत्तर आपण आता जाणून घेऊया. ग्रहण काळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला जातो. शिवाय पितृपक्षातही शुभ कार्य केली जात नाही, कारण हा काळ केवळ श्राद्धविधीसाठी आणि पितरांच्या स्मरणासाठी राखीव ठेवलेला आहे. यंदा sarvapitri अमावस्येला सूर्यग्रहण असणार आहे. भले ते भारतातून दिसणार नाही, हो, ते सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे वेदादी नियम पाळायची सुद्धा गरज नाहीये. तरी सुद्धा ग्रहण काळ देवकार्यासाठी निषिद्ध मानलाच जातो, नाही का? त्यामुळेच या काळात श्राद्धविधी करावे की नाही याबाबत ज्योतिष तज्ज्ञांचं मत जाणून घेऊ. हिंदू कॅलेंडरनुसार amavasya तिथी 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 सुरू होणार आहे आणि sarvapitri amavasya जी आहे ती 2 ऑक्टोबरला रात्री 12:19 समाप्त होईल. म्हणजेच ही तिथी 2 तारखेचा सूर्योदय पाहणार आहे आणि म्हणूनच 2 तारखेला sarvapitri amavasya धरली जाईल. तर सूर्यग्रहण 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:40 सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 3:17 समाप्त होईल. sarvapitri अमावस्येला होणारं सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्यामुळे शुभ कार्य वर्ज्य असलं तरी सुद्धा श्राद्धविधी करण्यास काहीही हरकत नाही असं शास्त्र सांगतं. मंडळी, महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की जरी sarvapitri अमावस्येला सूर्यग्रहण असलं तरी सुद्धा ते सूर्यग्रहण एकतर भारतात दिसणारच नाहीये, त्यामुळे कुठलेही नियम पाळायची तशीच गरज नाहीये. पण त्यातही जरी ग्रहण काळामध्ये शुभकार्य वर्ज्य असलं तरी श्राद्धविधी करण्यास मात्र काहीही हरकत नाही असं शास्त्र सांगतं. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षाचे जे विधी आहेत, श्राद्धविधी आहेत, ते राहून गेलेत करायचे किंवा ज्यांची तिथीच sarvapitri अमावस्येला येते त्या सगळ्यांनी श्राद्धविधी sarvapitri अमावस्येला करायला काहीच हरकत नाही.
पितृपक्षाचा शेवट सर्व पित्रीने होतो. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतात. खास करून या दिवशी त्यांची श्राद्ध केली जातात ज्यांच्या श्राद्धाची तारीख किंवा तिथी कुटुंबातील सदस्यांना माहिती नाहीये. त्याचबरोबर अशाही कुटुंबातील सदस्यांच्या नावावर श्राद्धविधी केले जातात ज्यांचा मृत्यू कधी झालाय याची काहीही माहिती नाहीये. म्हणूनच त्याला सर्व पित्री असं म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान, तर्पण या गोष्टी केल्या जातात आणि त्यामुळेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. मंडळी, त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येला एक खास उपाय पितरांच्या शांतीसाठी केला जातो. तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या संध्याकाळी कणकेचा एक चारमुखी दिवा बनवला जातो आणि तो घराच्या दक्षिणेला ठेवला जातो. पितर जे आहेत ते त्यांचा भाग किंवा त्यांच्यापर्यंतच्या आपल्या सद्भावना किंवा आपल्याला जे काही त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ते पाणी आणि अग्नी याद्वारे पोहोचत असतं. म्हणूनच पितरांसाठी हा दिवा लावला जातो, जो त्यांना प्रकाश दाखवण्याचं काम करतो असं म्हटलं जातं. तुम्ही सुद्धा भलेही तुम्हाला तुमच्या पूर्वजांची श्राद्धतिथी माहिती असली आणि तुम्ही व्यवस्थित त्यांचे श्राद्ध पक्ष केलेले असले तरीसुद्धा तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी हा कणकेचा दिवा लावू शकता. त्यामुळे पितरांचे आशीर्वादच तुम्हाला मिळणार आहेत. मंडळी, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आणखीनही बरेच उपाय केले जातात ज्यामुळे पितरांना शांती मिळते, त्याचबरोबर आपला पितृदोषही दूर होतो. आता त्या उपायांबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर lokmatbhakti चॅनलवर त्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ज्यामध्ये सर्वपित्री अमावस्येला काय करावं, काय करू नये या संदर्भात सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. पण याशिवायही तुमच्या मनात या श्राद्धविधींबद्दल किंवा सर्वपित्री अमावस्येबद्दल काही शंका असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जाता जाता आणखीन एक छोटीशी आठवण की श्राद्धविधी घरच्या घरी तर्पण कसं करावं, पक्ष कसे करावेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा lokmatbhakti चॅनलवर आहे. त्यामध्ये तर्पण विधी करून दाखवलेला आहे, जो घरच्या घरी तुम्ही करू शकता. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शक ठरेल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.